आज आपण इथं झणझणीत आणि चमचमीत असा कट वडा बनवलेला आहे. तर चला पटापट वेळ न घालवता कटवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, आज माझ्या मुलांना Kat Vada Rassa खायची इच्छा झाली होती आणि माझ्या मिस्टरांना पण. तर म्हटलं चला आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी पण बनवावा. मग आजचा व्हिडिओ आहे Kat Vada Rassa. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण इथं कट वडा करणार आहोत. त्यासाठी मी इथं 1 किलो बटाटे कुकरमध्ये उकडायला टाकूया. तर ते कट करून स्वच्छ धुवून पाणी टाकून त्यात मीठ टाकून उकडायला घेतले. आता एक अख्खी कुडी लसूण घेतलाय, आलं, मिरच्या, कोथिंबीर, कांदा लागणार आहे आपल्याला एक मोठा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे वाटण्यासाठी आणि हे हिरव्या वाटण्यासाठी. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपण तव्यावर जो एक मोठा कांदा चिरून घेतलाय तो आपल्याला छान तेल टाकून परतून घ्यायचा आहे. ह्याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे वाटण, तर ते आपण पहिलं भाजून घेऊया. छान खरपूस होसपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला कांदा झालेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघा मी खोबरं जे किसून घेतले कट करून ते याच्यामध्ये टाकते आणि व्यवस्थित ते सुद्धा भाजून घेते. हा आपला मसाल्यासाठी आपलं हे वाटण तयार होतंय, बघू शकता. आता आपलं हे थंड करून घेऊया आणि वाटून घेऊया. आणि हिरवी मिरचीचं पण वाटण करून घ्यायचं. बघा इथं मी बटाटे उकडलेले कट करून घेतले. आपण जो मसाले भाजला आहे मगाशी तो, बेसन पीठ, तेल, मीठ, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरंचं वाटण, लाल तिखट, मोहरी आणि जिरं, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला.
हिरवी मिरची, आलं, लसूण.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपण तेल घेतले, बटाट्याची भाजी आपण परतून घेतोय. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी आपल्याला फोडणीला टाकायची. इथं मी जवळजवळ 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता छान तडतडलं की आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलं, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर, ते छान तेलावर परतून घेऊया व्यवस्थित. बघू शकता इथं परतून झालं की तुम्हाला किती बटाट्याची भाजी तिखट लागणार आहे, आपण वडा करणार आहोत ना, मग त्याच्या आतलं स्टफिंग किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करा. आता हिरवी मिरची परतून झाली की आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, ते पण व्यवस्थित परतून घेऊया आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. बघू शकता मीठसुद्धा टाकून छान परतून घेऊया हा मसाला. बघू शकता व्यवस्थित मसाला झाला की आपण जे बटाटे उकडलेले बारीक फोडी करून घेतल्यात ते आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कसं आहे ना, आपल्याला हा मसाला ना झाल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि बटाट्याची भाजी टाकायची, कारण की काय बटाटा ह्याच्यात टाकल्यानंतर जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं. त्यामुळं आता बंद करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बटाटा जो बारीक फोडी करून तुम्ही मॅश करून घ्या किंवा फोडी करून घ्या आणि व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्याबरोबर परतून घ्यायचं आहे.
असं केल्याने काय होतं, आपण ज्यावेळेस बटाटा वडा बनवतो ना त्यावेळेस आतलं स्टफिंग असं ओलसर होत नाही. बघू शकता आपली इथं बटाटा परतून झालेला आहे. आता आपण हा थंड करून घेऊया आणि वडे तयार गोल करून घेऊया. तोपर्यंत इथं फोडणीला मी तेल टाकलेलं आहे. आपल्याला मसाला रस्सा कट करायचा आहे ना, मग त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा बेडगी चटणी टाकली. त्यांनी काय होतं, छान तरी येते आणि थोडा तेलाचा वापर जास्त करायचा. आणि हा आपण आत्ता मसाला जो भाजून वाटला आहे तो घ्यायचा आहे आणि ह्या तेलावर त्या चटणीबरोबर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही कधीही मसाल्याची भाजी करताना तेलावर पहिली बेडगी चटणी टाका, त्यांनी खूप छान कलर येतो. बघू शकता आता मी सर्व मसाला त्या भांड्यातनं आता त्याच्यामध्ये लाल तिखट 2 चमचे टाकते आणि आपला चिकन मसाला आपल्याकडे जो अवेलेबल असतो ना तो टाकायचा आहे. बघू शकता व्यवस्थित हलवून घेते. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा तुमच्याकडं जर असेल तर तो सुद्धा तुम्ही टाका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्याने तरी खूप छान येते, मस्त वरती तरी येते, तेल वर छान येतं. बघू शकता आता गरम पाणी टाकत टाकत मी हा मसाला भाजून घ्यायचे. डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मला हळद थोडी कमी वाटती म्हणून मी अजून थोडी ॲड केली. बघा व्यवस्थित छान तरी यायला लागली त्याला. आता आपण ज्या भांड्यामध्ये वाटलं होतं ना त्याच भांड्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला रस्सा किती हवे तेवढा तुम्हाला पाणी टाकून तो रस्सा तयार करून घ्यायचा आहे. हा जास्त घट्ट नसतो, थोडा पातळच असतो. आता चवीनुसार आपल्याला ह्या रश्श्याला मीठ टाकायचं आहे. बघू शकता तर छान मिक्स करून घेऊया आणि एका साईडला आपण हा रस्सा उकळायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण वड्याची तयारी करून घेऊया. बघूया आपल्याला वड्यासाठी वर बॅटर लागणार आहे बेसनाचं. तर इथं बेसन घेतले आणि अर्धा चमचा हळद टाकली आणि किंचितसंच लाल तिखट टाकले अर्धा चमचा आणि सोडा टाकायचा आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ. हे सोडा चिमूटभर टाकते मी आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर पहिलं सर्व ड्राय मसाले मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकायचं आहे. बघू शकता पहिलं हे सर्व मिक्स करून घेते मी आणि त्याच्यात थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं, थोडं घट्टच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर वडा छान असा टम फुगलेला असा गोल गरगरीत येतो. पातळ ह्याच्याने काय होतं, आतलं बॅटर वड्याचं दिसून येतं. पातळ बॅटर असलं की आतलं स्टफिंग पूर्ण दिसून येतं आणि तो वडा पण दिसायला व्यवस्थित दिसत नाही. मग अशा पद्धतीने घट्ट बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. बघू शकता जसं वडापावच्या लारीवर जी ती लोकं करतात ना, घट्ट, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित त्यात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, व्यवस्थित हलवत हलवतच ते बघा अशा पद्धतीचं इथं मी बॅटर तयार केलेलं आहे. आता आपल्याला जे भाजी तयार केली त्याचे वड्याचा आकार देऊन घेऊया. थंड झालेलं आहे पूर्ण, बघू शकता अशा पद्धतीने. आता गोल गोल मी असे थोडे करून ठेवते वडे, म्हणजे आपल्याला इझी जाईल वडे करताना, तळताना पटापट होण्यासाठी असे पहिले तयार करून ठेवायचे वडे. बघू शकता इथं मी वडे तयार करून घेते 4-5, जेवढ्या बॅटरचे करता येतील तेवढे. बघू शकता इथं मी पहिले तुम्हाला दाखवलेत, आता पूर्ण तयार करून घेते हे सर्व. बघू शकता इथं वडे मी तयार करून घेतलेत. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता एक एक वडा ह्या बॅटरमध्ये टाकायचा आहे. बघा आपलं तेल गरम झालेलं आहे, वर येते बॅटर टाकल्यावर. आता ह्या बॅटरमध्ये आपण जो तयार केलेला वडा एक एक सोडायचा आहे व्यवस्थित. चमच्याच्या साहाय्याने, फॉकच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित सोडू शकता. बघा अशा पद्धतीने पूर्ण सगळीकडे ते पीठ लावून मग हलक्या हाताने ते सोडून द्यायचं आहे. आता मी अशाच पद्धतीने दुसरासुद्धा करते. बघू शकता आता आपले वडे आपण इथं सोडून झालेले आहेत. आता अशा पद्धतीने मी सर्व वडे जे तयार केलेत ना ते सर्व ह्या तेलामध्ये सोडून घेते, एक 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 करून. बघू शकता आता इथं आपले वडे सोडलेले झालेले आहेत एक साईड. आता आपल्याला पलटवायचेत हळूहळू. बघू शकता आपण जे बॅटर थोडंसं थिक केलं होतं त्यामुळं वडा आपला किती फुलला आहे आणि छान झालेला आहे. आता व्यवस्थित त्याला पलटूया आणि छान पलटत पलटत क्रिस्पी असे आपले वडे तयार करून घेऊया. बघू शकता इथं आपले वडे तयार झालेले आहेत. आता ते वडे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेले बाकीचे सर्व वडे आपण तयार करून घेऊया. एका प्लेटमध्ये काढूया पहिल्या बॅचचे आणि बाकीचे सर्व तयार करून घेऊया.
बघू शकता इथं आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण कट वड्यासाठी बघा इथं पाव घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये मी 2 वडे घेतलेत, कांदा, लिंबू. आता आपण जो कट तयार केला आहे म्हणजेच रस्सा, तो आता मस्त गरमागरम रस्सा ह्याच्यावर आपण सर्व करूया. बघा जबरदस्त कट तयार झालेला आहे आणि अफलातून ही डिश लागती. कधीतरी गोड खाऊन कंटाळा आला असेल तर अशी नक्की करून बघा, झणझणीत अशी कटवड्याची. मी दाखवलेली कटवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी बनली होती नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
मी दाखवलेल्या कटवड्याची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.